काय रे भाऊ? अरे युट्यूबर.
ब्लॉगर तो
ब्लॉगर, आमचा आवाज टाकशील त्याच्यात बरं का.
ब्लॉगर तो ब्लॉगर.
गणपतीचं नियोजन करताना सखोल चर्चा केली, मग सांगायचं मोकार शिव्या.
गणपतीचं नियोजन करताना चर्चा आणि ते व्हिडिओ काढताना.
बस,
फेसबुकला कोण नाही पडला आम्हाला.
गोविंद झिंजुर्डे, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चॉकलेट बॉय, शुभेच्छा दे भाऊला, भाऊला शुभेच्छा दे.
आमचे गल्लीचे युवा नेतृत्व.
गोविंदरावचा बर्थडे आज माहित नाही तुम्हाला? फेसबुकला का पण नाही पडला?
अण्णा उर्फ गोविंदा झिंजुर्डे यांना
हे शेजारी राहतं, तुम्हाला माहित नाही का?
शेजारी म्हणजे आम्ही काय जन्मतारखेची नोंद करतो काय? हे त्या दर्शकडे फिरव कॅमेरा. बोला आता.
हॅलो भाऊ, शेजारी राहते, याला माहित नाही का?
आम्ही काय नोंदी करतो का? नोंदी करतो आम्ही बड्डेच्या?
गोविंद, मग आज संध्याकाळी आपण मस्त केक कापू.
पूर्णपणे अविनाश गुडदे आणि प्रीतम ठोकळ राहतील.
गोविंदराव ते लगेच स्टोरी टाकणार.
सगळं सगळं त्यांच्याकडे.
सगळ्यांनी गोविंदरावला शुभेच्छा द्या.
देखरेख अख्खी गोविंदाकडं आणि सॉरी, आपला अविनाश गुडदेकडं आणि प्रीतम ठोकळकडे दिलेली.
गोविंदाला कचकडून शुभेच्छा वाढदिवसाच्या. Happy birthday.
म्हणे पैदाइश दिनाच्या म्हणे.
To you Harry Potter.
म्हणा पैदाइश दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
भाऊ जिम्मेदार आहे का?
पैदाशी दिनाच्या, एक इकडे, पैदाशी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या गल्लीचा चॉकलेट बॉय, बोला डॉक्टरचा आणि डॉक्टर भुईटेचा एकनिष्ठ.
Right hand. right hand.
Right hand, left hand.
डावा आणि उजवा हात.
डावा आणि उजवा.
नदीच्या पोराकडे फिरव रे. चालू आहे का? ए, आले आले शकुनी नाकुनी मामा आले.
शकुनी मामा.
भंगारवाले. भंगारवाले इकडे. इकडे भंगारवाले. हा, यांच्याकडून किती घ्यायचे? थांबा, गणपती वर्गाची 100 रुपये. काय, काय? 100 रुपये घ्या रे. 100 रुपये लागत वर्गणीचे 100. एकदा नाचून दाखव आमच्या बरोबर. चल बाई. दमा दमा जा, सावकाश बरं का बाई.
तुमची अशीच गाडी भरत राहील.
बाई, व्यवस्थित जा बाई. ए, त्या पुष्पा बाई.
पुष्पा भैया, पुष्पा भाई इकडं, पुष्पा भाई इकडं कॅमेरा.
काय म्हणून राहिला?
त्याला शुभेच्छा दे ना वाढदिवसाच्या.
ए, गोविंदे.
हार्दिक शुभेच्छा.
तो पाय वाजी पाय. ए, फोटो आहे आता घे.
Happy birthday to you. ए, आजू भाऊ आले, आजू भाऊ, आजू भाऊ आले.
आधी बोल ब्लॉग मध्ये येऊन टाका रे.
आजू भाऊ, इकडे चल. बर्थडे बॉय गोविंदा अण्णा झिंजुर्डे, तू रक्त फुकटवर तपासायचं ना इकडे.
आज ऑफर चालली त्याची.
ऑफर चालू आहे आज, सगळ्या टेस्ट फ्री केल्या जातील.
नाही बाई, त्याचं नाही, हे त्याला काही म्हणणार. बरं, काही काढत
पुष्पा, शुभेच्छा दे. ब्लॉग चालू आहे शेळकेचा. अरे, शेळकेचा ब्लॉग चालू आहे, शुभेच्छा दे ना. दे. ए, बरे नीट बोल, मराठीत बोल, मराठीत.
चष्मा दे ना.
मराठीत वाढदिवसाच्या हार्दिक
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बंगला हात नको घालू. हॅलो.
Happy birthday Govinda.
आणि याला जबाबदार पूर्णपणे प्रीतम आणि आवी. सगळ्यात लेट कळलं त्याचा बर्थडे म्हणून. सावड्याला फोनला 15 15 20 बॉक्स घेऊन ये मला. बस होती ना 15? सावड्याला फोन लाव रे. 15 20 अजून काय? बिर्याणी किती किलो करायची?
सगळ्यात कमी पाहिजे ना 100 किती मला 120 गाडी.
तुला मोज करीन. ए खांच्या.
हॅलो मित्र, बरं आहे का?
पावसाळा बसावा लागला.
ए खांच्याच्या बिर्याणी किती किलोची आहे वांग्या? खांच्याच्या
आणि 15 किलो तांदूळ लागेल.
आपले
सन्मान्य आदरणीय
ए दादा, राहुल दादा आले, राहुल दादा. खांच्याच्या राहुल दादा आले, राहुल दादा आले. खांच्याच्या राहुल दादा, राहुल दादा. पाणी पिऊ प्यायला. पाणी प्यायचंय बाळा मला. बोल ना आवी, आता मराठीत बोल.
बाकीचे लोक बघा
एक ए एक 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 पाहिलीचं काय?
लागला आपल्याला तिथे.
कशाला जाळ फुकायला?
अरे राम, अरे राम.
काही पण बोलतो नालायकासारखं. आम्ही काय बेवडे बावडे काय?
मिनरल.
नाही.
हा, सगळे लिहून टाक.
दर्शन.
आपल्याला जायचे वरंगणी गोळा करायला आता गणपती बाप्पाचे आपल्या. हे सगळे पोरं जमले इथं.
गाड्या नाही कोणाकडे.
तोलाची. हे आपले अजय उदेवरे आपल्या गावातले.